Real Academy present science hybrid program आता तुमच्या घरी. J E E, NEET, U G, M H T, C E टीसाठी प्रवेश घ्या आणि मिळवा अकरावी बारावी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. नव्वद टक्क्यांपेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क ऐंशी सत्तर पस्तीस एकोणीस शून्य तीन.
राहत आहेत. कृपया रस्त्याच्या दोन्ही बाजूला गर्दी करू नये, कारण या ठिकाणी मंत्री महोदयांच्या ताफ्यामध्ये अनेक गाड्या आहेत. या ठिकाणी मंत्री महोदय माननीय आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, मत्स्य आणि बंदर विकास मंत्री, महाराष्ट्र राज्याचे आणि आपल्या sindhudurgचे पालकमंत्री आमदार माननीय नामदार माननीय श्री नितेश नारायणराव राणे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. माननीय नितेशजी राणे साहेब यांचं देखील आगमन झालेलं आहे. फटाक्यांची आतषबाजी या ठिकाणी दिसते आहे. मान्यवर आहेत ते कोनशिला अनावरण करून या मुख्य व्यासपीठाकडे येतील. आपण सगळ्यांनी व्यासपीठावर आल्यानंतर या ठिकाणी सगळ्यांच्या चरणांमध्ये फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये माननीय मंत्री महोदय, महाराष्ट्र राज्याचे मत्स्य आणि बंदर विकास मंत्री माननीय आमदार माननीय आमदार श्री नितेश राणे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या लोकार्पण सोहळ्याचा कोनशिला अनावरण आहे तो पार पाडला जातो आहे. त्यांच्या समवेत माननीय आपल्या या मतदारसंघाचे विद्यमान आमदार माननीय निलेशजी राणे साहेब, निमंत्रित अतिथी माननीय श्री अनिलजी पाटील, मकरंद देशमुख, मुख्य कार्यकारी अधिकारी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक दावले साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी देशमुख साहेब यांच्या समवेत सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या कोकणच्या पारंपरिक संस्कृतीप्रमाणे आपल्या सर्वांच्या उत्साहामध्ये या ठिकाणी मंत्री महोदय, कॅबिनेट मंत्री
जरा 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 लांब घ्या, लांब घ्या, लांब घ्या, थांबा थांबा, लांब घ्या सर, थोडे इकडनं मागे या ना सर, थोडे मागे सर.
विद्यमान आमदार माननीय निलेश राणे साहेब यांचं आमच्या सर्व रसिकांकडून, ग्रामस्थांकडून हृदयपूर्वक स्वागत. या ठिकाणी कोनशिला अनावरण करून मालवण मालवण सोहळ्याला साक्षी ठेवून आज शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पच्चीस रोजी कोकण वर्षाच्या या पहिल्या पर्वात पहिल्या महिन्याच्या शेवटच्या दिवशी आपण या कला क्रांतीच्या पर्वाला सुरुवात करत आहोत.
एक मिनिट, एक ए, ए, जरा मागे या ना, जरा मागे या ना. Thank you.
महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री, मत्स्य आणि बंदर विकास मंत्री तथा आपल्या sindhudurgचे पालकमंत्री माननीय नामदार श्री नितेशजी राणे साहेब आणि आपल्या Kudal मालवण मतदारसंघाचे विद्यमान आमदार निलेशजी राणे साहेब जिल्हाधिकारी माननीय पाटील साहेब या सर्व मान्यवरांचं हृदयपूर्वक स्वागत. मी नितेशजी राणे साहेबांना विनंती करेन, अर्थातच आपल्या शुभ हस्ते महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाच्या पानावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर देशभरामध्ये आपलं अलौकिक नेतृत्व सिद्ध केलं ते छत्रपती शिवराज शिवाजी महाराज हे आपलं आराध्य दैवत आहेत. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवतांस श्री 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 राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा अशी बुलंद ललकारी या ठिकाणी सर्वच मान्यवर त्यांना वंदन करू. हार्दिक हार्दिक स्वागत माननीय नामदार नितेशजी राणे साहेब, कोकणचा विधानसभेमध्ये गरजणारा एक बुलंद आवाज या ठिकाणी उपस्थित आहेत.
तुमच्या भरोश्यावर मी नाही राहू.
आमच्या आयोजकांच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक स्वागत. विक्टर डांटस साहेब उपस्थित आहेत, त्यांना विनंती करतो की व्यासपीठावर यावं. निलेश राणे साहेबांचा या ठिकाणी सन्मान करण्याची, स्वागत करण्याची विनंती करतो. शाल, पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन या ठिकाणी या ठिकाणी आपला हार्दिक हार्दिक स्वागत. टाळ्यांचा गजर करूया एकदा निलेशजी राणे साहेबांसाठी. आपल्या sindhudurgचे जिल्हाधिकारी माननीय श्री अनिलजी पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी अर्थातच भोसले सरांना विनंती करतो, सोनवडे ग्रामस्थांतर्फे या ठिकाणी आणि वराडतर्फे आणि ग्रामपंचायतीतर्फे या ठिकाणी मोठा पुष्पहार देऊन हे कौतुकाचं, हृदयपूर्वक आदराचं स्वागत या ठिकाणी राणे बंधूंचं होतंय. म्हणजेच माननीय नामदार श्री नितेशजी राणे साहेब आणि विद्यमान आमदार आपल्या या कोकणचं बुलंद नेतृत्व माननीय निलेशजी राणे साहेब यांचं या ठिकाणी दिमाखात स्वागत होतंय. टाळ्यांचा एकदा जोरदार गजर करूया या आपल्या लाडक्या आपण येऊन या ठिकाणी स्वागताचा सन्मान करावा होतो आहे. हार्दिक हार्दिक स्वागत. आपण एकदा सगळ्याच मान्यवरांसाठी टाळ्यांचा गजर करूया. निर्माण झालेला हा संवादाचा पूल विकासाचा राजमार्ग आहे. यानंतर जमीन मालक शेतकरी सोनवडे हवेली यांच्यातर्फे मी आता नामोल्लेख करतो, त्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी यायचं आहे सन्मान स्वीकारण्यासाठी. सहदेव बुधाजी धुरी महेश या ठिकाणी सोनवडे गावाच्या शेतकऱ्यांचा आणि जमीन मालकांचा सन्मान होतो आहे. त्यानंतर
तिथे थांबा, तिथे थांबा.
वराळ गावातील या जमीन मालकांचा सन्मान होतो आहे. तसेच होडीवाले तारिया दादा मधुकर साबाजी चिंदरकर यांचा देखील सन्मान होतो आहे. खरं तर कोकणची संस्कृती तांबडी माती मायेची नाती, आस डोळ्यांची जिती जागती, शहरात गेलेलो लेकरे जीवा ठेवून माघारी घाव, साथ घाली माझो गाव रे झिला, साथ घाली माझो गाव. आपलो गाव आपणाक साथ घालता आणि खरंच आपल्या बदलत्या या आधुनिक काळामध्ये ही होडीवाली संस्कृती आहे ती आपणाला थोडीशी मागे ठेवावी लागली तरी सुद्धा हृदयामध्ये असीम स्थान असेल तिचं, कारण होडीवाल्या दादांना आपण हाक मारल्यानंतर पैलाडी त्यांना नेण्यासाठी ते होडी आणायचे आणि आता मात्र ही होडी इतिहास जमा झाली असली तरी सुद्धा आधुनिक पर्वामध्ये आपण प्रवेश करतो आहोत. हे जे शेतकरी आपण सन्मानित करतो आहोत त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा, कारण यांची दानशूरता आणि यांचं दातृत्व हे मोठं आहे. यामुळेच या ठिकाणी हा संवादाचा विकासाचा राजमार्ग आहे तो आपण राणे पर्वामध्ये याची देही याची डोळा बघतो आहोत. जमीन मालक शेतकरी वराड गावातील हे सर्व सर्व शेतकरी आणि जमीन मालक यांचा सन्मान माननीय नितेशजी राणे साहेब, आपले दस्तूरखुद्द पालकमंत्री sindhudurg जिल्ह्याचे, यांच्या उपस्थितीमध्ये शुभ हस्ते होतो आहे. मी सगळ्या जमीन मालकांना फोटोसाठी विनंती करतो की आपण नितेशजी राणे साहेब आणि निलेशजी राणे साहेब यांच्या समवेत जिल्हाधिकारी माननीय अनिलजी पाटील साहेब यांच्या समवेत आपण एक छायाचित्र कैद करावं. हे आठवणींचं छायाचित्र आहे, हे नक्कीच आपल्या हृदयावर उमटवून राहील. या ग्रॅनाइटच्या दगडावर मावळत्या सूर्याला साक्ष ठेवून रेखाटलेलं हे नाव आहे नितेशजी राणे साहेबांचं, निलेशजी राणे साहेबांचं. ते विकासाची नवी नांदी आणि विकासाचं नवं पर्व आहे, याबाबत आपल्याला सगळ्यांनाच एक आशावाद आहे. म्हणून या ठिकाणी जमीन मालकांचा सन्मान होतो आहे. वराड गावातील या जमीन मालकांचा, शेतकऱ्यांचा सन्मान होतो आहे. शेतकरी राजा म्हणजे आपला पोशिंदा राजा आणि यांच्या दातृत्वातून, योगदानातून आणि यांच्या दायित्वातून त्यांनी आपल्याला दिलेली जमीन आहे, या या निमित्ताने आपण या दातृत्वाचा सन्मान करतो आहोत.
मागे सारखा, मागे सारखा, मागे सारखा, सरका मागे. समोर.
मी यानंतर पुढील शेतकरी सन्मानित करण्यासाठी उद्घोषणा करणार आहे. जमीन मालक शेतकरी सोनावडे तर्फे तर्फ हवेली,
चला समोर.
सर्व शेतकरी आणि जमीन मालकांसाठी हे छायाचित्र आमचे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.